त्याला ज्यावेळी 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली त्या दिवशी सुद्धा, त्यावेळी सुद्धा अशाच पद्धतीने आंदोलन झाल्याचं पाहायला मिळालं, बाचाबाची झाल्याची पाहायला मिळाली. एकीकडे कराडला फाशी मिळावी यासाठी देशमुख समर्थक आंदोलन करतायत, तर दुसरीकडे वाल्मिक कराड वरचे गुन्हे हटवण्यासाठी, त्याला न्याय मिळण्यासाठी कराड समर्थक आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. तर आता वाल्मिक कराडला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पांगरी हे वाल्मिक कराडचं मूळ गाव आहे आणि त्या ठिकाणी देखील कराड समर्थक हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजय, आता आपण पाहतोय वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मात्र एकूणच जर आपण परिस्थिती पाहिली तर कराड समर्थक हे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलंय.
जान्हवी, परळी ते बीड महामार्गावर असलेल्या वाल्मिक कराड यांच्या मूळ गावी अर्थात पांगरी या ठिकाणी मी आहे. सकाळपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, ग्रामस्थ रस्त्यावर बसलेले आहेत. परंतु आता वाल्मिक कराडांना कोर्टानं निकाल दिल्याच्या नंतर ही सगळे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. माझ्या पाठीमागचा जो हा संपूर्ण परिसर आहे, या परिसरामध्ये ही सर्व महिला बसलेल्या आहेत. रोडवरती चक्का जाम करण्यात आलेला आहे आणि वाल्मिक कराडला न्याय द्या, त्यांच्यावरची गुन्हे मागे घ्या अशा पद्धतीची विनंती, त्या पद्धतीची मागणी त्यांच्याकडे केली जाते. या ठिकाणी सकाळपासून आंदोलन सुरू होते, परंतु ज्या पद्धतीनं ग्रामस्थ आक्रमक होताना दिसतात, वाल्मिक कराडच्या सुटकेसाठी प्रयत्न केले जात आहेत. भावनिक झालेली ही सगळं महिला या ठिकाणी जाणवत आहेत आपल्याला. एकंदरीत ग्रामस्थांच्या वतीनं वाल्मिक कराडच्या एकंदरीत त्यांनी केलेल्या कामगिरी, त्यांनी लोकांना केलेली मदत आणि या पद्धतीने त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. लोकांना असं वाटतंय की वाल्मिक कराडवरती खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत.
जी जी जी, त्यांच्याशी बोलता येईल का आपल्याला?
हा, एक मिनिट, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न मी करतोय. माझ्यासोबत काही महिला आहेत. काय काय एकंदरीत मागणी आहे तुमची आणि कशा पद्धतीने हे आंदोलन सुरू आहे?
आमचे आंदोलन न्याय मागण्यासाठी, त्यांना खोट्या गुन्ह्यातून मुक्त करा तुम्ही. त्यांच्यावरले जे लागलेले मोक्याचे गुन्हे 302 ची कलम यातून तुम्ही मुक्त करा त्यांनी. आमची एवढीच मागणी. जातीवाद करू नका, भेदभाव करू नका. पक्षी राजकारणाच्या लोकांची जाती भेद आहे.
अन्याय कुठला गुन्हा दाखल नाही, परत परत अण्णाला का देत आहे शासन?
आज इथं माझे पूर्ण जातीचे बांधव आहे. इथं मराठी समाज आहे, इथं माळी समाज आहे, इथं वंजारी समाज आहे, इथं हरिजन समाज आहे. 18 पगड जात आहे इथं आज आमच्या सोबत. 18 पगड जातीनं आम्ही आंदोलन धरलंय. पक्षी अन्नावरचे खोटे गुन्हे तुम्ही मागे घ्या, एवढीच आमची शासनाला मागणी. आणि इतर पर्यंत जर काही जर इथं कोणाला झालं तर ह्याचं प्रशासनच जबाबदारी राहील. आज सकाळच्या 7 वाजल्यापासून आम्ही बसलेले आहेत, आतापर्यंत सुद्धा आमची दखल घ्यायला इकडं कोणी पण आलेलं नाही.
पूर्ण जिम्मेदारी त्यांची राहील याच्यावर.
एकंदरीत गुन्हे मागे घ्या अशी मागणी आहे, परंतु शासनाने आतापर्यंत तुमच्याशी संपर्क साधलाय का? कुणी अधिकारी आपल्यापर्यंत आले का?
कोणी आलं नाही आतापर्यंत आणि कोणी कुठल्याही प्रकारे केलं नाही. पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी ज्यावेळेस आता रॉकेल वगैरे वचून घेतलं होतं, मग अशी त्यांनी स्वतःला पेटवण्याचा प्रयत्न केला, तर PI आणि कॉन्स्टेबल दोघं पण अवेलेबल होते, तर त्यांनी हात बांधून एकदम शांत पद्धतीने चालत होते. जर समजा यदा कदाचित 2 मिनिटं पण इथल्या जनतेने त्यांना धरलं नसतं तर कालच्या सारखी आजही अनहोनी घटना घडत होती. डिपार्टमेंटला ह्याचा कुठलाही फरक पडत नाही, कुठल्या प्रशासनाला फरक पडत नाही, कुणालाही फरक पडत नाही. आज मला सांगा, याचं राजकारण करून फक्त आज त्यांनी स्टंटबाजी केली. त्यांनी स्टंटबाजी करताना पार पोलीस डिपार्टमेंट आपला सोनवणे यांनी सगळ्यांनी सामील होऊन स्टंटबाजी केली, जरांगेंनी यांनी. आज मला सांगा, एक एवढं याच्यासाठी आज अण्णाचा कुठल्याही प्रकारे कुठलाही संबंध आतापर्यंत ठोस एकही पुरावा नाही, कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही, तर अण्णाला टार्गेट केलं जातं, त्याचं एवढं राजकारण केलं जाते का? तर फक्त धनंजय मुंडेचा राजीनामा घेण्यासाठी, पंकजाताईचा राजीनामा घेण्यासाठी. आणि ह्या परळीमध्ये सकाळची एक बाईट आहे सोनवणेची की सगळी जी आहेत ते पद जे तुमचे शहर प्रमुख असो, कुठलंही पद असो, सगळे परळीलाच का भेटतात आणि परळीला भेटतात त्याचं हे रिझन आहे असं त्यांना सांगायचं होतं. पण हे चुकीचं आहे. आज राजकारण करून जर तुम्ही एखाद्या जातीला टार्गेट करायचं म्हणून जर या गोष्टी करत असाल तर सरासरी चुकीचं आहे.